डावी बाजू घेऊन उजवी बाजू सिद्ध करायची. आणि इथं काय करायचं तुम्हाला, इथं बी आपण डावी बाजू घेऊन उजवी बाजू सिद्ध करतो. तर सिद्ध काय करायचं आहे, सात अधिक टॅन स्क्वेअर ए अधिक कॉट स्क्वेअर हे आपण सिद्ध करतो. त्याआधी आपण आजचा सुविचार बघू. When you stop chasing when you stop chasing the wrong things, you start to get right things easily. जेव्हा तुम्ही चुकीच्या गोष्टीचा पाठलाग करणे थांबवता तेव्हा तुम्हाला योग्य गोष्ट सहज मिळू लागते. When you stop chasing the wrong things, you start to get right things easily. हा आजचा सुविचार आहे. बघा आपण हे सॉल्व्ह करू पहिलं. तर वर्गमुळात एक अधिक साइन ए भागिले वन मायनस साइन ए बरोबर sec A plus tan A. जे लेफ्ट हँड साईडला आहे ते आधी लिहून घ्यायचं. ते काय करायचं, लिहून घ्यायचं खाली. वन प्लस साइन ए भागिले वन मायनस साइन ए. आता ह्याला सोडवायचं कसं बघा, हे लांब रेष मारलो मी, रूट मोठं केलो. कसं सोडवायचं ह्याला, तुम्हाला मागे बी एक गणित सांगितलं होतं की ह्याला रॅशनलाइज करायचं असं सांगितलं होतं. काय होतं, ह्याला काय करायचं म्हणून सांगितलं होतं, रॅशनलाइज. जे डिनॉमिनेटरला आहे त्याचं साईन चेंज करून त्याला अंशाला आणि छेदाला दोन्हीला बी मल्टिप्लाय करायचं म्हणून सांगितलं होतं. मागे सांगितलं होतं का नाही? तर इथं काय आहे, डिनॉमिनेटरला काय वन मायनस साइन ए आहे. वन मायनस साइन त्याला काय करायचं, वरी बी आणि खाली बी साईन चेंज करून मायनस असलं प्लस करून त्याला काय करायचं, मल्टिप्लाय करायचं इन रूटमध्ये. रूटमध्ये दिले गणित म्हणून रूटमध्ये आपल्याला करायचं आहे. आणि वरी बी साईन आहे, खाली बी साईन आहे, दोन्ही बी चिन्ह, वरी बी चिन्ह तेच असलं आणि खाली बी चिन्ह तेच असलं तेव्हाच रॅशनलाइज आपल्याला करता येते, आहे का नाही? तर वन मायनस साइन आहे, त्याला काय करायचं, वन प्लस साइन ए भागिले वन प्लस साइन ए. म्हणजे अंशाला आणि छेदाला डिनॉमिनेटरचं दिलेल्या गणितामध्ये डिनॉमिनेटरचं साईन चेंज करून मल्टिप्लाय करायचं इन रूटमध्ये. आता इन इन रूटमध्ये काय होते, one plus sine A one plus sine A काय होते, one plus sine one plus sine एचा वर्ग होते, आहे का नाही? One plus sine A one plus sine A one plus sine एचा वर्ग झाला. आता खाली काय आहे, one minus sine A one plus sine A. आता हे कशा रूपामध्ये आहे, ए मायनस बी आणि ए प्लस बीच्या रूपामध्ये आहे. कंसामध्ये ए मायनस बी, दुसऱ्या कंसामध्ये ए प्लस बी, बरोबर काय होते, एचा वर्ग मायनस बीचा वर्ग. ह्याचं उत्तर होते. ह्याला काय लिहिता येते आपल्याला, एक्सचा वर्ग minus sine square A. One minus sine A आणि वन प्लस साइन ए ह्या दोघांचा गुणाकार केला काय होतंय, एचा वर्ग मायनस बीचा वर्ग. आपण ते नित्य समीकरण माहित आहे आपल्याला, तर त्याला आपण एक्सचा वर्ग मायनस साइन स्क्वेअर ए असं लिहू शकतो. कळलं तुम्हाला? आता हे वर्ग दोघाला बी लागू आहे, वर्ग दोघाला बी लागू आहे, तर ह्याला आपण सेपरेट लिहू शकतो का? वर्गमुळामध्ये वन प्लस साइन एचा वर्ग आहे, कंसामध्ये भागिले एक्सचा वर्ग मायनस साइन स्क्वेअर ए आहे, वर्ग दोघाला बी लागू आहे, तर आपल्याला सेपरेट लिहायला काय चालेल, सेपरेट लिहू त्याला आपण. वर्ग तर दोघाला बी लागू आहे, सेपरेट दोघाला बी सेपरेट वर्ग लावू. तर वर्गमुळात वन प्लस साइन एचा वर्ग भागिले, आता इथं काय लिहायचं? एकच लिहायचं, एक साईन स्क्वेअर ए वर्गमुळात. म्हणजे हा वर्गमूळ दोघांनाही लागू आहे. तर आपण काय केलं? डिनोमिनेटरला आणि न्यूमिनेटरला सेपरेट रूट दिलो, आहे का नाही? वर्ग दिलो. One plus sine square A आणि one minus sine square A. आता इथं एकचं वर्ग काय होतं? एकच होतंय, कळलं? मग आता काय होतंय? हे वर्ग आणि हे वर्ग कटलं आणि हे वर्ग आणि हे वर्ग कटलं. काय उरलं न्यूमिनेटरला? काय उरलं? वन प्लस वर काय उरलं? वन प्लस साईन ए भागिले खाली काय उरलं? One minus sine A, one minus sine A उरलं, आहे का नाही? वर काय उरलं? वन प्लस साईन ए आणि खाली काय उरलं? One minus sine A. ह्याला आपण असे लिहू शकतो. खालच्याला अनेक स्टेप्स मला सांगतो, अनेक स्टेप तो लिहून घेऊ. वन प्लस साईन एचा वर्ग भागिले रूट देते वेळेस ह्याला कसं लिहायचं? वन प्लस साईन ए, खाली one minus sine square A आहे. वन मायनस साईन स्क्वेअरला आपण काय लिहू शकतो? काय लिहू शकतो? कॉस स्क्वेअर लिहू शकतो का नाही? नित्य समीकरणे, identities. One minus sine square याला आपण कॉस स्क्वेअर ए लिहू शकतो. तर खाली काय लिहायचं? खाल्ल्या रूटमध्ये कॉस स्क्वेअर ए लिहायचं. काय लिहायचं? कॉस स्क्वेअर ए लिहिलो. लिहिल्यानंतर बघा, हे वर्ग कटलं, हे वर्ग कटलं, हे वर्ग कटलं, हे वर्ग कटलं. आता वरी काय राहिलं रे पूर्व? काय राहिलं वरी न्यूमरेटरला? वन प्लस साईन ए भागिले कॉस ए, आहे का नाही? काय राहिलं वरी? वन प्लस साईन ए भागिले कॉस ए राहिलं. आता मला सांगा, हे कॉस ए दोघांना बी लागू आहे का नाही? हे कॉस ए दोघांना भाग, हे कॉस ए दोघांच्या बी भागा भागा भागाकाराच्या रूपामध्ये आहे, दोघांना बी भागाकाराच्या रूपामध्ये आहे. खाल्लं जे कॉस ए आहे दोघांना बी भागाकाराच्या रूपामध्ये आहे. वनला बी आहे, साईन एला बी आहे, एकला बी आहे, साईन एला बी आहे. ह्याला आपण सेपरेट लिहू शकतो का नाही? तर सेपरेट लिहायचं. सेपरेट कसं लिहायचं? वन बाय कॉस ए, दोघांमध्ये plus one plus as it is, sine A by cos A, आहे का नाही? लिहू शकतो का ना? राईट. मग one by cos A plus sine A by cos A, हे कॉस ए दोघांना बी भागाकाराच्या रूपामध्ये आपण आपल्याला सेपरेट करून लिहू शकतो. आता कॉस एला आपण काय लिहू शकतो? कॉस एला इथे का बघा, कॉस एला आपण सेक ए लिहू शकतो का नाही? जे नित्य समीकरण आहेत, आयडेंटिटीज, ह्या कॉस एला आपण सेक ए लिहू शकतो नियमानुसार, नित्य नित्य समीकरणानुसार, जे आयडेंटिटीज आहेत त्याच्यानुसार. आणि साइन ए बाय कॉस एला आपण काय लिहू शकतो? साइन ए बाय कॉस एला आपण काय लिहू शकतो? टॅन ए लिहू शकतो, आहे का नाही सूत्र? टॅन एचं सूत्र काय आहे? साइन बाय कॉस आहे. तर आपण Sine A by cos एला आपण टॅन ए लिहू शकता. प्लसला plus sine A plus tan A. तुम्हाला काय प्रूफ करावं पडतं? वर्गमुळात वन प्लस साइन ए वर्गमुळामध्ये one minus sine A is equal to sec A plus tan A, म्हणजे sec A plus tan A तुम्हाला सिद्ध करा म्हणलं होतं. तर आपण असे नित्य समीकरण वापरून one by cosec A plus sine A by cos एला वन बाय कॉसला सेक ए आणि साइन बाय कॉसला टॅन आपण लिहू शकतो. हे आपल्याला असं सिद्ध करता येते. खाली लिहा हेन्स प्रूव्ड असं आपल्याला लिहिता येते, असं सिद्ध करता येते. ठीक आहे, लिहून घ्या.